आमचे मित्र श्री AjitKakde सर यांच्या नवीन अ, ऑफिसच्या उद्घाटन प्रसंगी मी आमचे मित्र प्राध्यापक अ, प्रमोद पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छापर दोन शब्द व्यक्त करावे.
सर्वप्रथम तर मी AjitKakde सरांना अभिनंदन सांगतो, कारण हा जो सेटअप सरांनी ते बनवलेला आहे याचं शब्दात आपण वर्णन करू शकत नाही.
धन्यवाद सर.
कॉम्बिनेशन प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक बाबीवर सरांनी जे बारकाईने काम केलेलं आहे त्यातनं सरांमधला खरा शिक्षक आपल्याला दिसतो.
धन्यवाद.
मला आठवतं की सरांचं नाव मी बऱ्याचदा ऐकून होतो, म्हणजे अनेक सरांचे माझे काही कॉमन मित्र आहेत त्यांच्याकडनं मी सरांचं नाव बऱ्याचदा ऐकून घेतो. पण सरांना मी पहिल्यांदा दोन हजार बावीसच्या मेन्सला पाहिलं होतं. सरांचं माझं राज्यसेवा मुख्य सेंटर होतं ते एकच होतं. मला वाटतं सर बावीसशे मेन्स आपली जी होती खडकीच्या कॅन्टोन्मेंटच्या इथे, आणि तुम्ही आपलं नाईट पॅन्टवर असायचे, टी शर्ट असायचा, मला आठवतं.
खडकी खडकी अविनाश नगर सेंटर.
आणि तो सरां त्यावेळेला काही आपलं इंटरॅक्शन झालं नव्हतं, कारण आपण सगळेजण त्या गडबडीत असतो मेन्सच्या. त्याच्यानंतर मग पुढे वेगवेगळ्या आपल्या आंदोलनाच्या किंवा वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून सरांशी बोलणं होत गेलं. आणि सर म्हणजे दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. सरांबरोबर आमचे संबंध जसे जसे पुढे होत गेले तसं तसं सरांचं माझं बॉन्डिंग जे होतं ते खूप चांगलं होत गेलं. आणि प्रत्येक व्यक्तीबद्दल आपल्याला एक नंतर आपलं जे बॉन्ड डेव्हलप होतो तर त्यावेळेला तो व्यक्ती आपल्याला कळतो. त्यामुळे दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल, चोवीस, पंचवीस, आज जवळपास चार पाच वर्ष आले आम्ही सोबत आहे. पण सर शिक्षक म्हणून जेवढे चांगले आहेत तेवढेच व्यक्ती म्हणून सुद्धा चांगले आहेत, हे मी खात्रीपणे सांगू शकतो. म्हणजे AjitKakde सरांकडनं एखादी बातमी किंवा एखादी विषय आलाय असं ज्यावेळेला कळतं तर त्याच्यावर माणूस संकोच नाही घेत की गोष्ट खरी असेल का खोटी असेल, ते आपण खरीच मानतो, कारण ती काकडे सरांकडनं आलेली आहे आणि ती तेवढी ऑथेंटिक मानली जाते, कारण सरांचा मुळात स्वभाव तसा आहे. आणि सरांचा अजून एक मला जे स्वभावातला जो पैलू जाणवतो, जीवाला जीव देणारा मित्र जो म्हणतो आपण, बरोबर, ते सरांचा स्वभाव आहे. त्यामुळे सरांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे याचा मुलांना खूप चांगला फायदा होईल. सरांनी सुरुवातीच्या काळामध्ये युपीएससी केलेली आहे, युपीएससीच्या इंटरव्ह्यू पर्यंत सर पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता एमपीएससी आणि युपीएससीचा सिलेबस सेम झालेला आहे, तर एमपीएससीच्या मुलांना पण सरांचा त्या अनुभवाचा डेफिनेटली फायदा होणार, यात यत्किंचितही शंका नाही. आणि सरांना मी या सगळ्या त्यांच्या नवीन उपक्रमासाठी आणि प्लस विद्यार्थ्यांना सुद्धा, कारण सरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा पण तेवढाच फायदा होणार आहे, त्यामुळे मी सरांना स्वामी समर्थ कृपाने खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you, thank you, thank you.
आणि येणारा काळ सरांचा असेल हे मी सरांना सांगतो, सगळ्यांचा असेल.
आपला सगळ्यांचा मिळून आहे. Thank you, thank you.